नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे CollectiveReading करणार आहोत आणि पाहणार आहोत ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की त्याची तब्येत आत्ता आणि पुढे कशी राहणार आहे, तर त्याबद्दल आजचं रीडिंग आहे. ही व्यक्ती तुमच्या घरातला एखादा सदस्य असू शकते किंवा एखादी व्यक्ती अशी की ती फार आजारी असते, तर त्या व्यक्तीबद्दल आपण रीडिंग करणार आहोत. म्हणजे त्याची तब्येत कशी असेल, आत्ता कशी आहे आणि पुढे कशी असेल त्याबद्दल ह्या रीडिंगमधनं आपण जाणून घेणार आहोत. पहिलं कार्ड आहे एप्रिल, पुढे आलंय बास्केट, सीझर, आता आपण टॅरोद्वारे कार्ड्स काढू. ही आपण टीलीफची कार्ड्स घेतली. Tarot, Knight of Pentacle, Ten of Pentacle, King of Pentacle, Four of Pentacle, Ten of Sword, Queen of Cup. Bottom of the डेकचं card आहे Queen of Wand. Bottom of the डेकचं card आहे क्वीन ऑफ वँड आणि किंग ऑफ कप. तर हे एका जोडप्याबद्दल रीडिंग आहे किंवा एका अशा व्यक्तीबद्दल ज्याची तब्येत आधी चांगली होती, जी व्यक्ती इतरांची काळजी घेणारी होती किंवा त्या व्यक्तीची काळजी घेणारी व्यक्ती त्याच्याबरोबर आहे, पण तसं असून सुद्धा त्या व्यक्तीची तब्येत खूप बिघडली. तर त्या व्यक्तीची आत्ता तब्येत कशी आहे, तर हळूहळू सुधारणा होत आहे.
एप्रिलमध्ये ह्या व्यक्तीच्या तब्येतीमध्ये चांगली सुधारणा दिसेल. येणारा एप्रिल महिना असं सांगतोय की इथे टेन ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे, शिवाय ह्या झाडाला पालवी फुटली आहे, म्हणजे ती व्यक्ती आत्ता ज्या स्थितीमध्ये आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने चांगली तब्येत त्या व्यक्तीची होईल. हे हा जो काही त्रास त्यांना झाला त्यामागे पूर्वजांचं ऋण किंवा काही अशा गोष्टी ज्या आपल्या पूर्वजांशी जोडल्या गेलेल्या आहेत, त्यांनी आपल्यासाठी केलेलं असतं, पण आपल्या पूर्वजांकडून किंवा आपल्या घराण्यात काही ना काही अशा चुका झालेल्या असतात की त्यामुळे येणाऱ्या पिढ्यांना त्याचा त्रास होतो. तर त्या प्रकारचं काहीतरी ऋण आहे ज्यामुळे हा त्रास झाला. तर आता एप्रिलपासून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सुधारणा दिसणार आहे. त्यानंतर जे कार्ड आहे ते बास्केटचं आहे आणि किंग ऑफ पेंटॅकलचं कार्ड दिसतंय. बास्केटचं कार्ड सांगतंय की आत्तापर्यंत जरी त्रास सहन केला असला किंवा त्रासातून जावं लागलं असलं तरी आता ह्या गोष्टी, हे जे कर्म होतं ते संतुलित झाल्यामुळे एप्रिल नंतर चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात येतील. तुम्ही या बास्केटप्रमाणे तुमची तब्येत उत्तम होईल, तुम्ही चांगल्या गोष्टी खाल आणि स्वतःची काळजी घ्याल, म्हणजे त्या व्यक्तीच्या तब्येतीमध्ये चांगली सुधारणा होईल. आणि किंग ऑफ पेंटॅकलचं कार्ड सांगतंय की कोणीतरी महत्वाची भूमिका तुमच्या आयुष्यात करणार आहे. एखादा डॉक्टर असा तुम्हाला मिळेल की ज्यामुळे तुम्हाला योग्य मार्ग मिळू शकतो. ह्या तुमच्या तब्येतीच्या बाबतीत जी काही समस्या आहे त्यामध्ये तुम्हाला औषध पाणी योग्य मिळू शकतं किंवा आत्ताच्या स्थितीमध्ये तुम्ही नेमकं काय करायला हवं अशी सांगणारी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल. आणि त्यामुळेच हे बास्केटचं कार्ड सांगतंय की तुमच्या तब्येतीमध्ये सुधारणा होईल. पुढे जी कार्ड्स आहेत ते फोर ऑफ पेंटॅकल आणि सीझरचं वर कार्ड आहे. तर ही जी कार्ड्स आहेत ती तुमच्या आत्ताच्या तब्येतीबद्दल किंवा आत्ता अशी एखादी व्यक्ती आहे ज्या व्यक्तीने तुम्हाला धोका दिलाय किंवा तुम्ही आत्ता फार नकारात्मक आहात, त्यामुळे खूप असुरक्षित असं तुम्हाला वाटतंय.
पण ह्या स्थितीचा आता अंत होणार आहे, कारण टेन ऑफ सॉर्डचं कार्ड आहे आणि त्याच्या पुढे आलंय क्वीन ऑफ कप. तर कोणी ना कोणी तुमची काळजी घेणारी स्त्री तुमच्या आयुष्यात येईल, ज्यामुळे तुम्ही सकारात्मक व्हाल. आणि तुम्हाला इथे सांगितलंही जातंय की जी नकारात्मकता तुमच्यामध्ये निर्माण झालेली आहे, ज्यामुळे तुम्ही असुरक्षित आहात असं तुम्हाला वाटतं किंवा खूप नकारात्मक झालेले आहात, तर ती नकारात्मकता तुम्हाला दूर करायची आहे. तुम्ही जितके सकारात्मक व्हाल तितकी चांगली माणसं तुमच्या आयुष्यात येतील. आणि जर एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात अशी असेल ज्या व्यक्तीने तुम्हाला धोका दिला, दगा दिला, तर त्या व्यक्तीला तुम्ही दूर करायचं आहे तुमच्या आयुष्यातून. आणि पुन्हा अशा प्रकारच्या माणसांचा आपल्या जीवनात प्रवेश होऊ नये याकरिता तुम्हाला सकारात्मक राहावं लागेल. तुम्ही जितके सकारात्मक व्हाल तितके चांगली माणसं तुमच्या आयुष्यात येतील, चांगल्या माणसांना तुम्ही आकर्षित कराल. द एम्पेररचं कार्ड आहे. तर हे एका वृद्ध अनुभवी माणसाबद्दल आहे. म्हणजे ज्याबद्दल ज्या व्यक्तीबद्दल आपण रीडिंग करत आहोत त्याच्याशी संबंधित एखादी वृद्ध व्यक्ती असू शकते, ज्या व्यक्तीचा ह्या व्यक्तीवर जास्त प्रभाव आहे किंवा त्याच्या आयुष्यात जास्त प्रभाव त्या व्यक्तीचा आहे, अशी एखादी व्यक्ती असू शकते. तर त्या व्यक्तीबद्दल इथे काय सांगितलं जातंय? तर त्या व्यक्तीबद्दल इथे सांगितलं जातंय की त्यांना यश मिळेल. हे ट्विन फ्लेम सुद्धा आहेत, कारण इथे I V आणि इथे व्ही आय. तर ही व्यक्ती जी आहे ती त्या व्यक्तीचा जोडीदार असू शकते आणि त्याला लवकरच यश मिळणार आहे. हे जी काही समस्या आहे त्यामध्ये यश मिळणार आहे. Six of pentacle.
Four of cup. आता पुन्हा मिरर इमेज इथे दिसतेय, व्ही आय आय व्ही, म्हणजे तुमचे एंजल्स तुमच्या बरोबर आहेत. हे ही जी काही स्थिती निर्माण झाली आहे ती ब्रह्मांडाने तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठी केलेली असू शकते. ब्रह्मांडीय मदत तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. जिथे कुठे तुम्ही उदास आहात तिथे ब्रह्मांड तुम्हाला सहाय्य करणार आहे. आणि यामुळे ह्या तब्येतीच्या बाबतीत जर तुम्ही त्रस्त असाल तर त्यात यश लवकरच मिळणार आहे. तुम्ही इतरांना मदत करत राहा, उदारपणे ती मदत करा, ज्यामुळे ब्रह्मांड सुद्धा तुम्हाला उदारपणे मदत करेल. द फूलचं कार्ड आहे आणि व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड, पण ते रिव्हर्स आहे. तर हे कार्ड, ही कार्ड्स काय सांगतायत की ते एम्पररचं कार्ड होतं, तर कुठेतरी तो अहमपणा ह्या कार्डमध्ये आहे. मी करतो. एम्पररचं कार्ड त्याबद्दल सांगतं की ते अनुभवी आहे पण मी आहे. तर तिथे कार्ड हे व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड रिव्हर्स का आलंय? सक्सेसचं कार्ड इकडे आलेलं असताना सुद्धा व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड रिव्हर्स आलंय, कारण इथे ब्रह्मांड तुम्हाला सांगतंय की तुम्हाला यश मिळेल, पण तुम्ही समर्पित भावामध्ये राहा की जे काही होतंय आयुष्यात ते आपण फक्त निमित्त आहोत, ब्रह्मांड हे घडवत आहे, ईश्वराच्या इच्छेने सगळ्या गोष्टी होत आहेत. हे जर तुम्ही मनात ठेवून त्या प्रकारे जर तुमचं तुम्ही जे काही काम करत आहात किंवा जी काही सेवा करत आहात ती केलीत तर ब्रह्मांड तुम्हाला मदत करेल, तर भाग्य तुमच्या बाजूने असेल. नाहीतर जोपर्यंत हा मी आहे तोपर्यंत हा त्रास होत राहू शकतो. तुम्हाला या त्रासातून जर बाहेर पडायचं असेल तर ईश्वराला शरण जाणं, ईश्वराचं स्मरण करणं किंवा जे काही चांगल्या गोष्टी होत आहेत त्या त्याच्या कृपेमुळेच होत आहेत हे मनाला समजावणं हे जास्त महत्त्वाचं आहे. ते जर तुम्ही केलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. भरोसा ठेवा, विश्वासाने चालत राहा, त्यातूनच तुम्हाला मार्ग मिळेल, त्यातूनच भाग्य तुमच्या बाजूने उभं राहील.
अजून काही ब्रह्मांडाला सांगायचंय का? ब्रह्मांड सांगतंय की हे जे मी सांगितलं ते जर तुम्ही पाळलं तर तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल, तुम्ही समृद्ध व्हाल, तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्यांचा आनंद तुम्हाला घेता येईल. इथे नऊच्या नऊ कप भरलेले आहेत, हे प्रेमाने भरलेत, आनंदाने भरलेत. त्याप्रमाणे तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याचा आनंद जर तुम्हाला घ्यायचा असेल तर आपली तब्येत चांगली हवी आणि तब्येत चांगली होण्यासाठी ब्रह्मांडाने एक साधी सोपी युक्ती सांगितलेली आहे की ईश्वराला शरण जा, त्याचं स्मरण करा. तुम्ही जे काही करत आहात ते त्याच्या कृपेने करत आहात, इतकं फक्त स्वतःला समजवा, त्यातूनच तुम्हाला मार्ग मिळेल. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.